नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्याकरिता घेऊन आली आहे इयत्ता चौथी विषय परिसर अभ्यास भाग 2 यातील 15वा धडा एक अपूर्व सोहळा याचा संपूर्ण स्वाध्याय आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीत मांडलेला हा स्वाध्याय व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. त्यातील एक, शिवरायांनी राजधानीसाठी टिंबटिंब निवड केली. सिंहगडाची, रायगडाची, पन्हाळगडाची. उत्तर, शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड केली. पुढे, शिवरायांचा राज्याभिषेक सन टिंबटिंबमध्ये झाला. 1674, 1675, 1647. उत्तर, शिवरायांचा राज्याभिषेक सन 1674 मध्ये झाला. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न अ, सोन्याच्या घागरीत कोणकोणत्या नद्यांचे पाणी भरलेले होते? उत्तर, सोन्याच्या घागरीत गंगा, सिंधू, यमुना, गोदावरी, कृष्णा, नर्मदा व कावेरी या 7 नद्यांचे आणि समुद्राचे पाणी भरलेले होते. प्रश्न आ, शिवरायांनी राज्याभिषेकापासून कोणता शक सुरू केला? उत्तर, शिवरायांनी राज्याभिषेकापासून राज्याभिषेक हा शक सुरू केला. प्रश्न क्रमांक 2, 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न अ, शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे का ठरवले? उत्तर, मराठ्यांनी निर्माण केलेल्या स्वराज्याला सर्व राजे रजवाड्यांनी मान्यता द्यावी म्हणून शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याची योजना आखली. शेकडो वर्षानंतर सर्व धर्मांना समानतेने वागवणारा, प्रजेला न्याय व सुख देणारा राजा महाराष्ट्रात निर्माण झाला होता. स्वराज्य निर्माण झाले हे जगाला कळायला हवे म्हणून शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे ठरवले. पुढे आ, शिवरायांनी राजधानीसाठी रायगडाची निवड का केली? उत्तर, रायगड हा मजबूत किल्ला होता. रायगडावरून स्वराज्यावर देखरेख करणे सोपे होते. शत्रूवर नजर ठेवणे सोयीचे होते म्हणून शिवरायांनी रायगडाची निवड केली. पुढे ई, मासाहेबांच्या डोळ्यातून आनंदाश्रू का वाहू लागले? उत्तर, जलाभिषेकानंतर शिवराय उठले आणि जिजामातेच्या पाया पडले.
मासाहेबांनी शिवरायांना पोटाशी धरले. त्यांनी केलेल्या 30 वर्षांच्या कष्टाचे चीज झाले. शिवबाच्या जन्माआधीपासूनच त्या माऊलीने मनी धरलेले स्वप्न आज साकार झाले होते. आईचा आनंद अश्रूवाटे बाहेर पडला म्हणून मासाहेबांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले.